नमस्कार मित्रांनो, तर आज मी सांगणार आहे प्रियंकाचे तीन किस्से. त्यातनं तुम्हाला सांगतो, एक असेल वाईट आणि दोन असे, दुसरा असेल हसणारा आणि तिसरा असेल रडणारा. तर ह्या तीन किस्स्यातनं तुम्हाला कुठला किस्सा आवडतोय तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
काय सांगणार आहे?
पोट धरून हसणार, डोळं पुसूस तर रडणार आणि तुम्हाला सांगतो इथं हरड होऊस तर तुम्हाला दुःख होणार. असे तीन किस्से आहेत. तर मला कुठला किस्सा आवडतोय तो मध्ये हिला अजून माहितच नाही मी काय बोलणार आहे.
सांगा तरी की आधी.
मग धरणं मला म्हणत होती तुम्ही बसलाय, पण काय बोलणार आहे ते मला अगोदर सांगा. पण मी काय सांगितलं नाही, डायरेक्ट कॅमेरा चालू केला. तर चला, जास्त आजचा व्हिडिओ न मोठा व्हायचा लगेच पडदिसनं किस्स्याला सुरुवात करावी आणि सांगतो मी किस्सा नंबर 1.
काहीतरी कसं सांगता तुम्ही?
<clears throat> तर प्रियंकाला तुम्हाला सांगतो, तिच्या मोबाईलवरून कुणी नंबर घेतला काय की माझ्या बायकोचा नंबर देशाच्या बाहेर पोचला पाक. तिथनं कॉल यायला लागला माझ्या बायको, मला अजून कॉल आला नाही. <clears throat> माझ्या बायकोला यायला लागलं. तर माझ्या बायकोला कॉल आला. कोण होतं माहिती आहे? एक पुरुष होता, पुरुष सारखं कॉल करायचा
कसलं म्हणून.
आणि हिने उचललं तर बोलत नसायचा, बोलत नसायचा.
अहो, गप्प बसा की.
ही घाबरली. मला म्हणली लवकर घरी या, लवकर घरी या.
दुसरं आहे का नाही काय तुम्हाला?
म्हणलं काय झालं काय की आता, म्हणलं काय झालं अगं, काय पोरगी पडली का, काय झालं काय झालं, तुम्ही घरी या लवकर म्हणलं, घाबरली.
काय
लका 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 म्हणलं बायको माझी घाबरली, लाट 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 हात उठायला लागला. तुम्हाला सांगतो आलो घरी, म्हणलं काय झालं? म्हणलं अगं झालं का, कॉल येतोय म्हणली एक. म्हणलं मग किडनॅप फिडनॅप करतोय का तुला? <laughs> न नाही अहो तुम्हाला तर चेष्टाच वाटते सारखी माझी, बघा की म्हणली कॉल येतोय माझ्या संग बोला नाही पण. लका म्हणलं असलं कोण आहे, तर बघितलं तिथं पुरुषाचं नाव होतं. पण कधी कधी पुरुषाचं नाव असतं, लेडीजचं नंबर असतात. म्हणलं बोलायचं, मग उचललं तरी बोला ना, मी घाबरले. म्हणली घरी कोणच नाही, मी एकटीच आहे म्हणली, बारकी बारकी लेकरं मी मिठीत पंखा खाली घेऊन दडपून बसली, लवकर या लवकर या.
एवढं काय काय कोण खातंय मला एवढं? खायला
<laughs> तर
तो गप्प बसा बरं का. एवढं असतं हात वर करू करू सांगताय.
म्हणलं नंबर दाखव आणि मोबाईल पण घेता नका, लट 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 लट, ए, थांब माईक काढ नको ते, <clears throat> लट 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 तुम्हाला सांगतो हात तिचं लट लट उडायला लागलं.
हा.
अगं म्हणलं प्रियंका थांब थांब मी आलोय आता, नको भिवू म्हणलं, घाबरू नको, काय झालं मला दाखव. म्हणले हे हे, हे नंबर सा येतोय मला, भ्या वाटायला लागलं, एकटीच असते मी, तुम्ही इथं दुकानला जाता 5-5 मिनिटं कसा दम मी काढते मला माहित आहे, किती वेळ झालं तुम्ही गेला? म्हणलं आता गेलतो 7 मिनिटं झाले. मग 7 मिनिटं माझ्या जीवाचं पाणी पाणी झालं, 2 मिस कॉल पडलं तेवढ्यात. बाबा म्हणलं बरं बरं ठीक आहे. तर तुम्हाला सांगतो मी काय केलं, मग म्हणलं ओके बघ इकडे बघ, तो कॉल उचलला तर तो बोलत नाही, हा नाही बोलत. मग म्हणलं आता कॉल उचलला आणि नाही बोलला, सरळ ब्लॅक लिस्टला टाकायचे सारे, भले कुणी असू दे, मग नाही बोलले ब्लॅक लिस्टला टाकायचे. बरेच फॅनकडे नंबर आपले गेलेत. तर म्हणले हा जमतंय म्हणले, म्हणली <clears throat> परत त्याला तुम्हाला सांगतो तेवढं झालं. मी दुकानला गेलो परत त्याला म्हणलं काय कशाला बोलवलं नाही काय काय. गेलो परत हिचा कॉल आला. म्हणली लवकर घरी या म्हणले तुम्ही गेलो की अजून कॉल आला. म्हणलं एक काम कर ब्लॅक लिस्टला टाक, माझं डोकं खाऊ नको. म्हणली मला येत नाही ब्लॅक लिस्टला टाकायला. म्हणलं एक काम करायचं, त्या नंबरच्या क्लिक केल्या तीन कोपऱ्यात टिंब आहे, त्या क्लिक केलं ब्लॅक लिस्ट नाव येत आहे त्याच्या म्हणलं क्लिक करायचं ब्लॅक लिस्टला नंबर जातो. म्हणली बरं बरं प्रयत्न करते. तिने काय केलं काय की त्यात उठा रेटा तुम्हाला सांगतो आणि ब्लॅक लिस्टला नंबर टाकला आणि मला कॉल केला. मी म्हणलं बोल की, म्हणलं टाकलं बरं का ब्लॅक लिस्टला. अरे वा, मला समाधान वाटलं मला तुम्हाला सांगतो जीवाला.
आता मला माझा टाकला. काहीच बोललं रे पुढं.
समाधान वाटलं माझ्या जीवाला तुम्हाला सांगतो. आणि म्हणलं बरं झालं कुठतरी. मग म्हणलं आता दुकानला पोचलोय, सामान काय काय घ्यावं म्हणलं, बरं सामान घेतलं. म्हणलं कॉल करावं बायकोला. बायकोला कॉल कर असा केला, म्हणलं काय काय आणा विचारावं. कॉल करतोय तर माझाच ब्लॉक लिस्टला नंबर ह्याने टाकलाय.
दाखव काय दाखव. खरं बोलताय का खोटं बोलताय?
काय तुम्हाला सांगू, ही बायको का बिताड आहे तुम्हाला सांगतो. कॉल लावतोय, एक रिंग वाजतोय कट होतोय, एक कॉल रिंग वाजतोय कट होतोय. ए सर तिकडं माझा नंबर ह्याने ब्लॅक लिस्टला टाकला.
राहू मोबाईल घे ग.
मी
तुमचा टाकलाय आता होय हो.
आलो घरी, मोबाईल घेतला, म्हणलं दातीच की, म्हणलं कॉल का उचलू, म्हणलं कुठं तुम्ही केलाय, म्हणलं बघ बरं. तर बघितलं, म्हणलं ब्लॅक लिस्टला मगाशी नंबर कोणा टाकला, म्हणलं त्या माणसाचा टाकला. मी बघितलं तर मित्रांनो अक्षरशः खोटं बोलत नाही, माझा नंबर ह्याने ब्लॅक लिस्टला टाकलाय. मी म्हणलं अगं येडे, हे माझा नंबर ब्लॅक लिस्ट मला काय कळतंय तेव्हा. म्हणले मी बटन दबलं, तुमचं कसं काय गेला तिथं, मला त्याचा टाकायचा होता. म्हणलं इथून पुढं ब्लॅक लिस्टला नंबर टाकू नको बाया, म्हणलं तू
आणखीन काय आणखीन काय शिल्लक बाकी आहे का?
अक्षरशः नवऱ्याचा ब्लॅक लिस्टला नंबर टाकला, काय वाटलं असेल माझ्या जीवाला. तर ही झाला पहिला किस्सा. तर
राहतो मोबाईल आणलं दाखवते हाय का?
काल म्या तर किस्सा नंबर 2, किस्सा नंबर 2 ऐका मित्रांनो.
कशाला खोटं बोलताय?
झालं काय, प्रियंका तुम्हाला सांगतो <clears throat> गेली होती रानात. लय दिवसाचा किस्सा आहे बरं का हे, हिला पण आठवतंय का नाही. रानात गेली होती आणि पाण्याला गेलती, तर विहीर होती आणि विहिरीच्या वर अशी मोटर आणि त्याला नळ असायचा, 24 तास त्याला पाणी असायचं. त्याला भरायला गेली आणि घरापासून एक 500 मीटरवर विहीर होती. मग तुम्हाला सांगतो गेल्यानंतर तिचं कुठनं लक्ष गेलंय काय की विहिरीत. विहिरीत तुम्हाला सांग एवढं किरडू दिसला हिरोळा, म्हणजे साप म्हणतात, हिरोळा होता असा कपरीला बसला होता जाऊन. आणि हिने तुम्हाला सांगतो ती हिरोळा वरनं बघितला, जे मागे करून तुम्हाला सांगतो जे हांडा टाकला.
आत्या.
हांडा टाकला.
आजी आली ना ग.
आणि जी पळत करत बोंबलत सुटली, तुम्हाला सांगतो. जी घराकडे पळायला लागली, घराकडे पळत सुटली. आईन मी जेवाय बसलो होतो. हा हा बरोबर. आईन मी जेवाय बसलो होतो, आई स्वयंपाक करत होती, मी जेवत होतो आणि प्रियंका का दारात अशी आली. मी एका लक्ष गेलं जेव लका लका प्रियंकाला का.
अंगात आलंय तुझं करायला.
अगं म्हणलं काय काय, म्हणलं काय? साप, साप.
पप्पाचं नवीन असतं बघा.
मला म्हण साप साप. मी म्हणलं मी जेवत होते, आईला माझ्याच खाली साप आहे काय की. म्हणलं उठ उठ उठ, साप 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 साप. म्हणले हा, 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 हा. मी म्हणलं आत्या खाली, आया तुझ्या खाली साप. आई पण उठली, तुम्हाला सांगतो. दोघं उठलो, साप हा, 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 हो, हो.
अयो, बसावं तरी.
अगं आई हिथं नाही हिथं नाही म्हणलं, बाहेर बाहेर म्हणते बाहेर म्हणते आई. मी पण आई बेल घेते, तुम्हाला सांगतो. मी बाहेर आलो, चार पाच माणसं तर गोळा झाले. का गं थांब थांब, पाणी साप साप साप. म्हणलं साप मागे साप. ओ, एवढा मोठा रे ती. हो तुम्हाला सांगतो, समधी गाव जागा केलं. म्हणलं कुठं? हा हा. मी काठी पळतो, वडील तुम्हाला सांगतो तिकडनं दांडकं काढतात, आई बेल घेते, साप साप. म्हणलं कुठे कुठे? हा हा इथं नाही इथं नाही. अरे म्हणलं थांबा थांबा, हिचं काहीतरी म्हणते ती दापत, थांब थांब, शांत हो, शांत हो. लय बायाने आय आली, म्हणली बया माझ्या सुनाने लय मोठा देवा काय म्हणले, तू एवढा मोठा साप दाखवला, लय मोठा आजगार दाखवलेला दिसतंय. पोरगी असली दापा भरून घाबरली, म्हणजे छताट भरून आलं म्हणजे केवढं मोठं, केवढं मोठं आजगार असन, केवढा मोठा साप असन.
आज घर होतं की हो.
पोरगी कसली पाणी पाणी झालं, बरं वाचलं देवा परमेश्वरा तूच माया माग नाही. गप म्हणलं आहे, आधी बघू दे. कुठे तिकडं तुम्हाला सांगतो. मग आम्ही म्हणलं चला चला तिकडं म्हणते, तिकडं हात केला तिकडं. आमच्या शेजारचं तुम्हाला सांगतो माणसन पिनसन मीन हेन आईन आपान समधी तुम्हाला सांगतो निघालो की साप बघायला. आणि तुम्हाला सांग पुढं जाईन तसं तर म्हणलं कुठं आहे असं करायचे. तसं तसं आम्ही पुढं पुढं जायचं तुम्हाला सांगतो. गेलो लका लका म्हणलं लय लांब गेले, अर्धा किलोमीटर आणलं लका. असं करत करत अगं म्हणलं कुठं आहे आता, म्हणलं आता थोड्यासाठी राहिलं असं इथंच म्हणते. म्हणलं एवढ्या लांब आपण आलोय,
मम्मी काय केलं हो?
एवढ्या लांब आलो तर म्हणलं अजून 15 मिनिटाचा रस्ता आहे म्हणलं, चलाय काय होतंय. परत पुढं गेलो विहिरीपाशी, म्हणलं कुठे? <laughs> तुम्हाला सांगतो तो हंडान फिंडान पडलेला आला, ह्याच्या तांगड्यात फांगड्यातनं गेला काय की म्हणलं. पोरगी हंडान फिंडान फेकून आली म्हणलं. हा तिथं हांडा पडलाय, हांड्याला कुचा पडलाय. म्हणलो काय पाया फियाला काय डसलं पिसलं असलं. तुम्हाला सांगतो आम्ही घाबरून बघितलं समज कुठं, अहो कुठे म्हणलं. समजायला बघितलं एरियात एवढंसं किरड होतं तुम्हाला सांगतो हो का, हिथनं एवढंसं बारकुसं त्या कोपऱ्यावर बसलं होतं.
डोकंच मारलं.
आणि तुम्हाला एक दगड टाकला सुळकन आतमध्ये गेलं.
जा का तिकडं, तसलं काय करता येड्या माणसावाने.
शेजार पाजारच्या बाया सुद्धा आमच्या तोंडात हाणल्यावर केलं. काय ग बाया म्हणली, सवर्णा काय तुझी सून आहे म्हणली, आमच्या गांडीव काट फुटलं की. साप म्हणली 1.5 किलोमीटर वर घरापासून अख्खं गाव हिने आणलं आणि हिला बाया जणू काय हिच्या हातातच आला, हिच्या अंगातच गेला, हिच्या पायात गोटमाळा अशी दापा टाकत आली.
बिना टोपणाची बाटली आणली काय मग?
काय म्हणली सापाचा किस्सा तुम्हाला सांगतो मित्रांनो. आमची मावशी आलती, <clears throat> मावशी म्हणली बया मला काय माहित तुझी बायको असल्या हलक्या काळजाची. मी तर म्हणली माझा नवरा गावाला गेला, पोरग तिकडे गेलं, शेजारची एक माणूस मेलं, मी सोबतीला हिला <laughs> घेऊन जाणार होती. म्हणलं सोबत न्यावं तुझ्याच बायकोला 2-4 दिवस ठेवू म्हणून. कशाला बया म्हणली, <laughs> आई अजून मला हिलाच मला राखण बसायला लागेल म्हणली.
झालं का तुमचं? झालं का?
<laughs>
गप्प बसा तुम्ही.
तर मावशी म्हणली बया एकटी कसं पण दिवस काढून, पण तुझी बायको नको, किडू मुंगी जरी पडली तरी रातचं माझ्या <laughs> छताडा बसायचं काम आहे म्हणले. नको नको नको. मावशी म्हणलं अगं काय सांगू तुला. सोमा म्हणली बाबा आज खरं तुझा परपंच मी डोळ्याने बघितला. काय तुझ्या बायकोन म्हणले अख्खं गाव जाळ केलं, एवढे दिवस किरडो म्हणले तिकडे एरे 1.5 किलोमीटर तिथनं नेलं. अगं म्हणलं मी किती घाबरलो, म्हणलं मला वाटलं जेवता <laughs> करत होते, मला वाटलं मग आमच्या खाली म्हणलं आईच्या खाली आला काय की समजा गाव जाळ केलं. ते तुम्हाला सांगतो <clears throat> असलं प्रियंकाने केलं. तर आता ही किस्सा नंबर 2 आणि किस्सा नंबर तिसरा सांगतो फास्ट. आता ताईच्या तिकडे जाताना एक काळं कुत्रा आहे बघा तिथं वस्तीवर, तर ती काय करतं असं मुरून बसतो कोण आलं की, आणि माणसाची गाडी आली बा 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 करताना जागावर थांबतं. ही मला परिपाठ आहे तिथं सारखं.
कॅन्सल केलं राहिलं.
तर प्रियंका मी तुम्हाला सांगतो गाडीवर निघालो निघालो गेला काय माहिती त्या कुत्र्याचं काय, निघालो गाडी ती कुत्रं जर वेळेच्या प्रमाणे तुम्हाला सांगतो असं बघितलं त्याने असं दडून बसतो मुरून. प्रियंका मागे बसली, आम्ही आलोय, जी कुत्र्याने तुम्हाला सांगतो गाडी जवळ आली, प्रियंकाचं लक्ष नाही काय नाही, बाबा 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 केलं तुम्हाला सांगतो का हिने
आ?
डायरेक्ट कुत्र्याच्या अंगावर उडी टाकली. मित्रांनो खोटं वाटेल, कुत्रा अजून आदोई अजून आदोई. ती मालक म्हणतो की असं काय कुत्र्याच्या अंगावर पडलं की कुत्रं माझं एवढं रानातलं एखादी शिकार सुद्धा सोडत नव्हतं, असले लोक ताणून काढत होतं. असले बेकार कुत्रं काय ह्याच्या अंगावर पडलं का, डीपी पडला का, काय पडलं, कुत्रं उठा नाही. 4 दिवस कुत्रं कणकणत होतं आणि कुत्र्याची एक पाय तुम्हाला सांगतो अपंग झाला. पाय तुम्हाला सांगतो कामच द्याय नाही. डायरेक्ट हिने कुत्र्याच्या अंगावर उडी टाकली.
मग कुत्र्याच्या अंगावर पडले असते तर जगले असते का?
कुत्र्याच्या अंगावर हिने उडी टाकली. तुम्हाला सांगतो आमचं यायचं इकडं कॅन्सल झालं, माघारी गेलो तायकर तिथं राहिलो. ती मालक अजून पण शोध घेतो या की असं कुत्र्याच्या अंगावर काय पडलं की माझं कुत्रं जवळनं चोर गेलं, हे चुकाटा गेला आणि दुसरी कुत्री गेली, तर त्या पुढल्या मटणाचा तुकडा जर तिसऱ्या कुत्र्याने उचलून नेला तरी ते बिचार गपच बसतंय. असं ह्याच्यावर कुणी परिणाम केलाय, असं कुठली जादू कुठली सावली पडली, पण त्याला काय माहित त्याच्या अंगावर तुम्हाला सांगतो वाघ पडलाय माझा वाघ. कुत्रा अजून आदोय अजून कणकणत जाग्यावरच.
दुर्गा.
हे असं हे किस्सा हिडवलंय मोठा होतोय म्हणून मी इथं थांबवतो. तर तुम्हाला यातला किस्सा कुठला आवडला ते मला नक्की सांगा. तर तुम्हाला सांगतो आज पांडूची ऑल फॅमिली समधी गावाकडे गेलेली, आई माझ्याकडे आलेली. आता आई संग मी <clears throat> जरा काय गोष्टी बोलणार आहे तुम्हाला मी मध्ये म्हणलं होतं, तर ते क्लिअर करून घेतो. तर किस्सा कुठला नक्की आवडला ते नक्की सांगा. असंच एक किस्सा घेऊन नक्की पुढच्या वेळेने येतो. तर माझं जोपर्यंत माझ्यासोबत वाघी नाही तर वर मी तुम्हाला सांगतो बेत नाही, लय धाडशी आहे.
मला दुसरा आवडतं.